येणाऱ्या काळामध्ये लवकरच नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेब प्रत्येक ठिकाणी बोलतात, लोकसभा आणि विधानसभेच्या या आमच्या निवडणुका झाल्या, परंतु या निवडणुका ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर झाल्या त्यांच्या निवडणुका आता येणाऱ्या काळामध्ये संपन्न होणार आहेत. आणि म्हणून त्या निवडणुकीमध्ये जीवाचं रान करणारे जे शिवसैनिक आहेत, जे पक्षासाठी सतत झटत असतात, पक्षाला यश मिळवून देत असतात, त्यांच्यासाठी आता आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. मला अतिशय नम्रतेने सांगायचं आहे, ज्या पद्धतीने आम्ही 4 वाजता प्रत्येक विधानसभेच्या 6 बूथ प्रमुखांचं कार्यशाळा रेपाळे साहेब तुम्ही संपन्न केली,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला वाटतं की किमान maharashtra पातळीवर तरी कोणत्याही पक्षाकडे एवढं सूक्ष्म पद्धतीचं नियोजन असेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब जे सांगतात की महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे आणि त्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला प्रत्येक जागेची तयारी त्या ठिकाणी करून द्यायची आहे. कारण महायुतीमध्ये कोणती जागा आपल्याला मिळेल हे आपण आज सांगू शकत नाही. आणि हे जरी असलं तरी साहेब त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे अशी पण सर्व शिवसैनिकांची अपेक्षा त्या ठिकाणी आहे.